दिवाळीच्या फराळामधला आणखीन एक आपण पदार्थ बघतोय तो म्हणजे बेसनचा लाडू. हा लाडू लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडतो. हा लाडू कसा बनवायचा एकदम पारंपरिक पद्धतीने आपण बनवणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आपण एकदम असा रवाळ हा लाडू बनवणार आहे. अजिबात हा दाताला चिटकणार नाही. त्याला रवाळ कसं बनवायचं एक ट्रिक आहे, ती वापरून आपण हा रवाळ लाडू बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर सर्वप्रथम आधी इथे आपण एक वाटी ही डाळ भाजून घेणार आहे. तुम्हाला किलोचं पण प्रमाण मी सांगणार आहे, किती किलोला किती साखर वगैरे घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, पण तुम्हाला इथे मी वाटीचं प्रमाण दाखवत आहे. डाळ आधी खमंग खरपूस ही भाजून घ्यायची. डाळ भाजल्यामुळे काय होतं, बेसन पीठ भाजण्यासाठी उशीर लागत नाही अजिबात. त्यामुळे डाळ आपल्याला सर्वप्रथम आधी ही भाजून घ्यायची आहे. डाळ भाजताना सुद्धा एकदम खमंग असा घरामध्ये भरपूर असा वास येतो. अशा प्रकारे आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. चांगली डाग पडेपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे. अजून भाजलेली नाही आहे आणि एक 2 ते 3 मिनटं ही डाळ आपल्याला भाजावी लागणार आहे. डाळ ही मीडियम गॅसवरती भाजून घ्यायची आणि आपलं जे उलटण आहे अजिबात थांबवायचं नाही, म्हणजे त्यामुळे आपली डाळ ही एकसारखी भाजली जाते. तर बघू शकताय डाळ आपली ही चांगली भाजलेली आहे. तरी आपण मिक्सरवरती बारीक करून घेणार आहे. चांगली थंड करून घेतलेली आहे डाळ आणि डाळ थंड करूनच आपल्याला ही मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे. जर तुम्ही गिरणीवरनी वगैरे दळून आणणार असाल तर 2 ते 3 नंबरच्या चाळणीने दळून घ्यायची, म्हणजे डाळ आपली परफेक्ट ही रवाळ होते. आता रवाळ करण्यासाठी अनेक ट्रिक तुम्हाला सांगणारच आहे. तर इथे बघू शकताय मी मिक्सरला बारीक करून घेतल्यामुळे एकदम चांगली अशी रवाळ हे पीठ मी दळून घेतलेलं आहे बेसनचं. तर परफेक्ट ही आपलं पीठ झालेलं आहे. याला चाळण्याची सुद्धा गरज लागत नाही, कारण की इतकं असं हे परफेक्ट दळलेलं आहे. तर बेसनच्या लाडवासाठी लागणारे साहित्य तुम्हाला पटकन मी सांगते. रूम टेम्परेचरचं दूध घेतलेलं आहे पाववाटी, पाववाटी तूप घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी इथे मी साखर घेतलेली आहे. एक वाटी डाळीच्या पिठासाठी आपल्याला पाऊण वाटी साखर पुरेशी आहे. तर सर्वप्रथम आधी आपण पीठ हे थोडंसं आणखीन भाजून घेणार आहे. पीठ थोडंसं 2 ते 3 मिनटं असं हलवून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. गॅस हा मंदच ठेवायचा आहे. मंद गॅसवरती हे आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. असं भाजल्यामुळे काय होतं, आपल्या पिठाला एक छान असा खमंग वास यायला लागतो. त्यामुळे गॅस एकदम मीडियम किंवा स्लो ठेवून हे पीठ भाजून घ्यायचं आहे. अजिबात हे पीठ करपवायचं नाही. तर अशा प्रकारे हे पीठ मी भाजून घेणार आहे. आता यामध्ये टाकणार आहे मी तूप. थोडंसं तूप हे रूम टेम्परेचरचंच घेतलेलं आहे. जर तुम्ही इथे डालडा जर वापरणार असाल तर तोही एवढ्याच प्रमाणात घ्यायचा आहे. तर आता जर तुम्ही डालडा घालताना एक काळजी घ्यायची की आपला घसा खवखवला नाही पाहिजे. त्यासाठी काय करायचं, डालडा चांगला गरम करून कडवून घ्यायचा आणि मगच आपल्या ह्या बेसनच्या लाडवाला घालायचा आहे. नाही तुम्ही हे केला तर घसा आपला खवखवायला लागतो. बेसन भाजताना गॅस एकदम स्लो किंवा मीडियम ठेवून भाजायचं, म्हणजे बेसन आपलं एकसारखं हे भाजलं जातं. तुम्हाला जरी आता हे पातळ दिसत असेल तर जसजसं आपलं हे बेसन भाजायला लागेल तसतसं हे बेसन असं फुलायला लागतं.
आणि आपलं हे तूप थोडंसं असं कमी होतं तरी ते आणखीन एक 5 ते 10 मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम हा मी मीडियमच ठेवलेला आहे, अजिबात इथे कोणत्याही प्रकारचा मी इथे गॅस मोठा केलेला नाही. तर बघू शकता आपलं बेसन हे पूर्ण असं भाजलेलं आहे आणि थोडंसं जास्त पण क्वांटिटीमध्ये झालेलं आहे. हे का झालेलं आहे तेही सांगते. बेसन चांगलं भाजलं की आपलं हे पीठ एकदम चांगलं असं रवाळ होतं, त्यामुळे आपलं हे पीठसुद्धा असं जास्त झालेलं आहे. तर इथे थोडंसं मी दूध टाकलेलं आहे एकदम परफेक्ट असं रवाळ करण्यासाठी. तर बेसन चांगलं भाजल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये दूध घालायचं आहे, त्यामुळे एकदम असं परफेक्ट हे रवाळ होतं. तर दूध आपल्याला एकदमसुद्धा टाकून घ्यायचं नाही, 1 ते 2 वेळा हे दूध टाकायचं आहे. एकदा टाकून पहिल्यांदा भाजून घ्यायचं, परत एकदा आपण हे भाजून परत एकदा दूध टाकणार आहे. तर आणखीन एक 2 मिनिटानंतर मी यामध्ये जे राहिलेलं आपलं दूध आहे ते सुद्धा टाकणार आहे. कलर वगैरे बघू शकता किती छान असा बेसनच्या आपल्या लाडवाच्या पिठाला कलर आलेला आहे. जे राहिलेलं तूप होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता 1 किलोच्या प्रमाणे तुम्ही जर करणार असाल तर 1 किलो आपण हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, 700 ग्रॅम साखर घ्यायची आहे आणि 1 वाटी मोठी दूध घ्यायचं आहे आणि 200 ग्रॅम इथे तूप लागेल आपल्याला, तेवढं तूप घ्यायचं आहे. तेवढ्या तुपामध्ये आपलं हे बेसनचे लाडू परफेक्ट तयार होतात. तर इथे बघू शकताय तूप चांगलं असं फुलायला लागलेलं आहे तूप टाकल्यानंतर. आता जे राहिलेलं दूध होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे पीठ एकदम असं फुललेलं आहे पाहू शकताय आणि परफेक्ट असं हे रवाळ झालेलं आहे. मंद गॅसवरती हे 2 ते 3 मिनटं हे भाजून घेतलेलं आहे. तर आता इथे मी गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केला तरीसुद्धा आपलं हे पीठ सोडायचं नाही, कारण की आपला पॅन हा फार गरम असतो, त्यामुळे आणखीन थोडंसं असं हलवतच राहायचं आहे आणि याला थंड करून घ्यायचं आहे पूर्ण या पिठाला. आणि त्यानंतर आपण या साखर घालून लाडू बांधणार आहे. तर आता हे पूर्ण पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. याला कलर वगैरे बघू शकताय किती छान आलेला आहे. तर मी पूर्ण हे बेसनचं पीठ थंड करून घेतलेलं आहे. किती छान असं हे रवाळ झालेलं आहे आणि या पिठाला कलरसुद्धा किती छान आलेला आहे पाहू शकताय. तर आता आपण जी पिठी साखर वगैरे घेतली होती ती टाकणार आहे यामध्ये. आता मी पिठी साखर दळतानाच मिक्सरमध्ये यामध्ये वेलदोडे टाकले होते. तुम्ही यामध्ये केवडा इन्सेन्स वगैरे वापरू शकता, त्याने सुद्धा फ्लेवर आपल्या बेसनाच्या लाडवाला खूप छान येतो. तर आता ही सगळी जी पिठी साखर होती ती यामध्ये टाकलेली आहे आणि एकसारखं आपल्याला हाताच्या साहाय्याने हे पीठ करून घ्यायचं आहे. इथे तुपाचं वगैरे प्रमाण व्यवस्थित झालेलं आहे आणि मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणामध्ये सगळं सगळं सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळे मी लाडू आता बांधून घेणार आहे. इथे मी काजूचे काप घेतलेले आहेत, तुम्ही पिस्त्याचे वगैरे घेऊ शकता किंवा मनुकेसुद्धा घेऊ शकता. मी ते माझ्याकडे काजू आहेत त्यामुळे मी काजू घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला सगळे एकसारखे असे आता लाडू बांधून घ्यायचे आहेत. कुठेसुद्धा तुम्हाला हे लाडू अजिबात जास्त तूपसुद्धा आपले झालेलं नाही आणि लाडू आपल्याला एकसारखे असे बांधायला येतात, पाहू शकताय. तुपाची क्वांटिटी वगैरे व्यवस्थित परफेक्ट झालेली आहे.
जर तुम्ही घरातल्याच बेसनच्या पिठापासून हे लाडू जर बनवणार असाल तर तुम्ही त्यामध्ये दूधसुद्धा वापरू शकता. आणखीन जो झिरो साईजचा रवा असतो तो सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर आजची लाडवाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या दिवाळीला तुम्ही बेसनचे लाडू नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी सगळे हे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर इथे जवळजवळ माझे एका वाटी डाळीचे इथे 5 ते 6 लाडू आरामशीर होतात आणि झालेले आहेत. इथे बघू शकताय कलर वगैरे किती छान आलेला आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.